नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता एक नवीन विषय आहे की दूध धंदा चालू करायचा आहे. तर आता काय झालं, यूट्यूबवरती सोशल मीडियावरती व्हिडिओ दाखवून म्हणजेच काही यशोगाथा दाखवून आपल्याला फसवलं जातं आहे. म्हणजे काय होतं मित्रांनो की व्हिडिओच्या माध्यमातून आता इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती यशोगाथा दाखवल्या जातात की आम्ही किती पैसे कमवतो दूध धंद्यात. तर मित्रांनो, रील आणि रियालिटी ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आपण धंदा करताना आपल्याला कोणत्या अडचणी येतात हे फक्त त्या दूध व्यावसायिक शेतकऱ्यालाच माहिती आहेत की आत्ता आपल्याला माहिती आहे की दुधाचे भाव कमी झालेत, दूध परवडतं की नाही हे फक्त शेतकऱ्यालाच माहिती आहे. आपल्याला रियालिटी ही दाखवलीच जात नाही, फक्त प्रॉफिट दाखवलं जातं आहे की आपण की शेतकरी किती पैसे कमवतो आहे, की महिना एक लाख दीड लाख, की सकाळी एक तास काम, दोन तास काम, संध्याकाळी एक तास काम, एवढ्याच गोष्टी फक्त आपल्याला दाखवल्या जातात रील्समध्ये, व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, रियालिटी अशी आहे की या धंद्यामध्ये कष्ट भरपूर प्रमाणात आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नफा हा फार कमी प्रमाणात राहतो आहे खाली. आता बऱ्याचशा गोट्यांवरती असं दाखवलं जातं की आम्ही लाखो रुपये कमवतो, लाखो रुपये कमवतो या धंद्यातून. मित्रांनो, लाखो रुपये कमवतात पण त्याच्या मागं तेवढं कष्ट पण त्यांना करावं लागतं, पण ते सांगत नाही. ते व्हिडिओमध्ये त्या गोष्टी दाखवल्या जात नाही त्या, किंवा त्या गोष्टी आपल्याला जाणून बुजून त्या गोष्टी आपल्यापासून लपवल्या जातात. फक्त आणि फक्त असं दाखवलं जातं की कमी कष्टात किंवा कमी भांडवलीत, कमी टेन्शनमध्ये हा धंदा चांगला प्रॉफिट मिळवून देऊ शकतो. पण मित्रांनो, असं काही नाही. रियालिटी आणि रील्समध्ये भरपूर प्रमाणात फरक आहे. त्याच्यामुळं व्यवसाय करायच्या आधी दहा वेळा विचार करा, कारण परत आपल्याला व्यवसाय एकदा उतरल्यानंतर आपल्याला परत मागं फिरता येत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट लाखामध्ये नुकसान सहन करावं लागतं. त्याच्यामुळं आधी विचार करा आणि मगच दूध व्यवसायामध्ये आपण उतरलं पाहिजे. आपल्याला माहिती पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण माहिती पाहिजे दूध व्यवसायाविषयी, नाहीतर मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात दूध व्यवसायामध्ये नुकसान होतं. आणि एकदा माणूस ह्याच्यामध्ये गुंतला किंवा अडकला तर मित्रांनो आपली लाईफ, आपलं आयुष्य हे कर्जात जाईल. म्हणून मित्रांनो, व्यवसाय करायच्या आधी दहा वेळा विचार करा किंवा आधी तुम्ही नीट लक्ष देऊन हा व्यवसाय कसा आहे याच्यावरती अभ्यास करा आणि नंतरच व्यवसायामध्ये उतरा. मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.